जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळी माहिती घेऊन येत आहोत. बऱ्याच वेळेला माझ्याकडे येणाऱ्या काही भक्तांना जर जनावराच्या संबंधित काही अडचणी असतील, म्हणजे जर त्यांचं जनावर दूध देत नसेल किंवा दुधाला हात लावू देत नसेल, म्हणजे बऱ्याच वेळेला गाई किंवा म्हैशी किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या शेळ्या मेंढ्या या स्तनांना हात लावू देत नाहीत. स्तनांना हात लावायला गेलं की बऱ्याच वेळेला त्या बुजाडतात, म्हणजे गाय किंवा म्हशी शिंगाने किंवा टाचेने मारतात किंवा शेळ्या असेल किंवा मेंढ्या असेल त्या कुदायला सुरुवात करतात, मग याला बुजाडणे असं म्हणतात. तर अशा प्रसंगामध्ये मी सांगत असतो की माझ्याकडे येताना तुम्ही बाखळा तयार करून आणा. परंतु बाखळा हा शब्द बऱ्याच जणांना एवढा नवपरिचित असतो की नेमकं बाखळा म्हटल्यावर ते कन्फ्यूज होतात, गोंधळतात, एकामेकांच्या चेहऱ्याकडे पाहतात, मग विचारतात की सर बाखळा म्हणजे काय? मग आम्ही सांगतो सात धान्य एकत्र करणे याला बाखळा असं म्हणतात, तुम्ही बाखळा तयार करून आणा. तरी सुद्धा काही जणांना तो विषय नेमका लक्षात येत नाही. तर आज आपण या ठिकाणी नेमकं लक्षात घेऊया की बाखळा म्हणजे काय, तो नेमका तयार कसा करतात. आता हा व्हिडिओ या ठिकाणी तयार करण्यानिमित्तही तसंच झालं बरं का. माझ्याकडे असोला जहागीर नावाच्या गावामधून एक ताई आल्या, ज्या ताईची त्या ठिकाणी असणारी शेतीमध्ये रोही नावाचा हिंस्र प्राणी घुसून त्या ठिकाणी पिकाची नासाडी करत आहे. रानडुक्कर आणि रोही हे अक्षरशः कंपाऊंडवरून उड्या मारून यांच्या शेतामध्ये येतात, संपूर्ण शेताचं धान्य विस्कटून टाकतात, उपद्व्याप करतात आणि निघून जातात. त्यांनी त्या ठिकाणी करंट वगैरे लावून बघितला, परंतु करंटचाही परिणाम होत नाही, कारण करंट ज्या कंपाऊंडवरती लावला त्याच्या वरतून उड्या मारून ते रोही किंवा रानडुकरं त्यांच्या शेतामध्ये येत आहेत. तर मग मी त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही सात धान्याचा बाखळा तयार करून आणा. त्यांनी तो आज आणलेला आहे. बघा या ठिकाणी ह्या टोपलीमध्ये मी तुम्हाला सात धान्य प्रथम दाखवतो. या ठिकाणी घेतलेले आहे अख्खे काळे उडीद, दुसरं धान्य या ठिकाणी आहे बाजरी, तिसरं धान्य या ठिकाणी आहे हरभरा, चौथं धान्य या ठिकाणी आहे बाजरी, पाचवे आहे तांदूळ, त्यानंतर आहे चवळी, त्यानंतर आहे गहू. म्हणजे असे एकूण हे सात धान्य या ठिकाणी आपण घेतले. कुठल्याही प्रकारचे तुम्ही सात धान्य घेतले तरी सुद्धा चालतात, हेही या ठिकाणी मी निक्षून सांगतो. परंतु तुम्ही जे कुठले धान्य घेतले असेल त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अख्खे काळे उडीद हे मोस्ट आहेत, हे महत्त्वाचे आहे. अख्खे काळे उडीद मात्र बाखळ्यामध्ये असायला पाहिजे. इतर धान्य तुम्ही तुमच्या उपलब्धतेनुसार किंवा तुमच्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी वेगवेगळं घेऊ शकता.
आता हा बाखळा कशा कशासाठी उपयोगी येतो तुम्हाला प्रथम ते सांगतो. जर जनावरांचं, शेळ्यांचं, मेंढ्यांचं किंवा दुभत्या जनावरांचं दूध उडालं असेल, म्हणजे त्या दूध देत नसतील तरी हा बाखळा त्या ठिकाणी कामी येतो. जर जनावरावरती रोग आले असतील तरी सुद्धा हा बाखळा त्या ठिकाणी कामी येतो. शेतामध्ये हिंस्र पशु, पक्षी किंवा प्राणी घुसून पिकांची नासाडी करत असतील तरी सुद्धा हा बाखळा कामी येतो. काही जनावरं दूध काढू देत नसतील तरी सुद्धा हा बाखळा कामी येतो. आणि काही जनावरं त्या ठिकाणी बिमार पडतात, त्यांना संडास लागते, ती रोडावत जातात, सुकली जातात. जसं की लहान मुलं जर सुकावत गेली तर आपण त्यांना म्हणतो की त्या ठिकाणी सटवाईची बाधा झाली, तसं जनावरं सुद्धा सुकतात. ही जनावरं सुकल्याच्या क्रियेला त्या ठिकाणी किरळ लागणे असं म्हणतात. तर त्याला म्हणतात जनावराला किरळ लागली, म्हणजे जनावरं रोडावत चालली आहे, चारा पाणी दाना पाणी घेत नाहीयेत. तर अशा सर्व आजारांवरती, आधी व्याधीवरती रामबाण उपाय म्हणजे हा सात धान्याचा बाखळा. आता ही सात धान्य एकत्र का करण्यात येतात याचं लॉजिक असं आहे की सप्तमातृका म्हणजेच ज्या काही आपल्या जलदेवी असतील, आसरा माऊल्या असतील किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या कनिष्ठ शक्ती असतील इत्यादी देवी देवतांचा आकडा हा सात असतो. आता ह्या सप्तमातृका किंवा कनिष्ठ शक्ती ज्या आहेत यांना त्या ठिकाणी बंधन करून जनावरांवरती वाईट शक्तीचा प्रयोग केला जातो. सात शक्तींना तोड देण्यासाठी त्या सप्तमातृकांचं प्रतीक म्हणून सात धान्य एकत्र करून जर वापरले तर त्या ठिकाणी त्याचा गुणमान लागू होतो असं याचं धर्मशास्त्र आहे. त्यामुळे ही सात धान्य एकत्र केली जातात आणि या सात धान्य एकत्र करण्याच्या प्रक्रियेला बाखळा असं म्हणतात. आता काही जण म्हणतील आम्ही हा असा बाखळा घरी एकत्र केला आणि डायरेक्ट वापरला तर चालेल का? तर नाही, त्याची विशिष्ट विद्या आहे, त्याचे विशिष्ट मंत्र आहे, ज्याला पशुविद्या असं म्हणतात. हे पशुविद्येचे मंत्र ज्याच्याजवळ आहे तो त्यातला तज्ज्ञ आहे, असा जाणकार व्यक्ती किंवा देवऋषी किंवा भगत हाच त्या ठिकाणी हा सात धान्याचा बाखळ्याचा उपयोग करू शकतो. तर फक्त एक माहितीस्तव दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर ही माहिती आवडलेली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याबरोबरच जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलवरती जी काही माहिती दिली जाते ती विश्वसनीय, खात्रीशीर असते. बरेच जण आपली माहिती कॉपी करतात, म्हणजे कदाचित आता हा बाखळा म्हणजे काय हा व्हिडिओ पुन्हा काही चॅनलवरती दोन चार दिवसामध्ये येईल, परंतु चोरी करणाऱ्याची सुद्धा स्वागतच आहे. तर व्हिडिओ आवडलेला असल्यास मला नक्की कळवा. आणि बाखळा म्हणजे काय हा प्रश्न इथून पुढे कोणाला पडू नये यासाठी हा सर्व खटाटोप. सात धान्य एकत्र करणं म्हणजे बाखळा, जो पशु विद्येवरसाठी उपयोगी आहे आणि जनावरांच्या सर्व आजारांवरती, आधीवरती, व्याधीवरती या बाखळ्याचा उपयोग केला जातो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जगदंब, नमो आदेश.